मकर संक्रांती विशेष, त्याचबरोबर माझ्या आयुष पियुषची सर्वात आवडती ही कुरकुरीत तिळाची चिक्की आपण बनवत आहोत. एवढी कुरकुरीत तुमची पहिल्या प्रयत्नामध्ये होणार आहे याची मला खात्री आहे. त्यासाठीच्या सर्व टिप्स मी तुम्हाला आज या रेसिपीमध्ये शेअर केलेल्या आहे. फक्त दोन ते तीन साहित्यामध्ये आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही कुरकुरीत तिळाची चिक्की तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. त्याचबरोबर लहान मुलांना, लहानांपासून मोठ्यांपर्यंत तुम्ही ही तिळाची चिक्की बनवून वर्षभरामध्ये केव्हाही मधल्या भुकेसाठी देऊ शकता. लहान मुले ही चिक्की अगदी आवडीने खातात. त्यामुळे अशा पद्धतीची कुरकुरीत तिळाची चिक्की पाहण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कुरकुरीत तिळाची चिक्की कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी एक वाटी पांढरे तीळ घेतलेले आहे, निसून घेतलेले आहे. आता आपण हे पांढरे तीळ एका कढईमध्ये भाजून घेणार आहोत. भाजताना म्हणजे फक्त तीळ तडतडायला लागले की गॅस बंद करायचा आहे आणि तीळ आपल्याला काढून घ्यायचे आहे. तीळ भाजताना तुम्हाला ते लो फ्लेमवर भाजायचे आहे. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये तीळ छान असे तडतडायला लागले की तुम्हाला ते काढून घ्यायचे. यापेक्षा जास्त तुम्हाला भाजायचे नाही. अगदी हे तीळ भाजण्यासाठी आपल्याला चार ते पाच मिनिटं एवढाच वेळ लागतो. त्याचबरोबर तीळ हे एकाच वाटीने मोजून घेतलेले आहे, त्याच वाटीच्या मापाने तुम्हाला सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तीळ भाजण्यासाठी मला पाच मिनिटं लागलेले आहे. मी ते एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याच वाटीच्या मापाने आपण गूळ देखील मोजून घेणार आहोत. त्या अगोदर आपण कढईमध्ये टाकलेला आहे अगदी अर्धा चमचा मी तूप टाकलेलं आहे. तुपामुळे छान अशी शाईन आपल्या या चिक्कीला येणार आहे. आता त्याच वाटीच्या मापाने किसलेला गूळ घेतलेला आहे. गूळ शक्यतो किसून किंवा चिरूनच घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन वितळला जातो. गूळ वितळण्यासाठी आपल्याला अगदी दोन ते तीन मिनिटं लागलेली आहे. गॅसचा फ्लेम हा लो केलेला आहे. त्याचबरोबर तोपर्यंत मी पोलपाटला साजूक तूप लावून घेतलेलं आहे पोलपाट आणि लाटण्याला. हे पहा, गूळ छान असा वितळलेला आहे. गूळ वितळण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटं लागलेली आहे. आता त्यानंतर याचा पाक कसा चेक करायचा ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी मी वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि गुळावर आता छान असा फेस यायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आता आणखीन आपण एक ते दोन मिनिटं आपण व्यवस्थित हलवत राहिलेलो आहे. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे, पाण्यामध्ये हा गूळ टाकलेला आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकाल सॉफ्ट अशी गोळी झालेली आहे आणि त्याचबरोबर गुळाचा पाक हा चिवट दिसत आहे, हाताने ताणले जात आहे, म्हणजे आपल्याला पाक आणखीन होऊन देण्याची गरज आहे. आता आणखीन दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल आपण पुन्हा एकदा पाक चेक करणार आहोत. अगदी कडक अशी गोळी तयार झालेली आहे. अशा पद्धतीचा पाक आपल्याला हवा आहे. अगदी कडक पाक व्हायला हवा आहे. अशा पद्धतीची कडक गोळी झाली की आपला पाक झाला असं समजावं. आता लगेचच यामध्ये आपण तीळ टाकणार आहोत. या ठिकाणी आपल्याला रेसिपीच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसचा फ्लेम हा लोच ठेवायचा आहे. कुठेही गॅस हा मध्यम आचेवर करायचा नाही. लो फ्लेमवर आपण सर्व प्रोसेस करत आहोत. कमी गॅस मंद आचेवर ही प्रोसेस करत आहोत. आता लगेचच आपल्याला एक ते दोन मिनिटांमध्ये तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
गुळाच्या पाकामध्ये तीळ टाकल्यानंतर अगदी दोन मिनिटांमध्ये आपण ती मिक्स करून घेतलेली आहे. या अगोदर आपण पोलपाट आणि लाटण्याला व्यवस्थित तूप ग्रीस करून घेतलेलं आहे, लावून घेतलेलं आहे आणि त्यावर आपण हे पसरवून घेत आहोत. आता हलकंसं एक मिनटं व्यवस्थित आपण हे सेट करून घेतलेलं आहे हाताच्या साहाय्याने आणि अग अगदी पटपट असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे, कारण हे लगेचच थंड होतं, त्यामुळे पटकन तुम्हाला अगदी एक ते दोन मिनिटांमध्ये व्यवस्थित असं लाटून घ्यायचं आहे. हे पहा, आणि अगदी जास्तीत जास्त पातळ अशी आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, कारण जेवढी जास्त पातळ तुम्ही लाटशाल तेवढी चिक्की तुमची छान अशी तयार होणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने लाटण्याने अगदी व्यवस्थित अशी लाटून आपली ही चिक्की तयार होत आहे. आता लाटल्यानंतर तुम्हाला लगेचच ते व्यवस्थित चाकूच्या साहाय्याने, सुरीच्या साहाय्याने तुम्हाला त्याला कट देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ती थंड झाल्यानंतर तुम्हाला ती व्यवस्थित अशी काढता येईल. हे पहा, अगदी व्यवस्थित पातळ अशी लाटून झाली आहे. पोलपाट माझा मोठा आहे त्यामुळे मी सर्व एकदाच टाकलेलं आहे. अशा पद्धतीने त्यावर तुम्हाला कट देऊन घ्यायची आहे, जेणेकरून ती थंड झाली की तुम्हाला ती लगेचच व्यवस्थित अशी काढता येईल, कारण थंड झाल्यानंतर ही चिक्की कट करता येत नाही, त्यामुळे गरम असतानाच तुम्हाला अशा पद्धतीने त्यावर कट देऊन घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकाल अगदी दोन मिनिटांमध्ये मी लगेचच कट देऊन घेतलेली आहे आणि थंड झाल्यानंतर पंधरा मिनिटांनंतर ही चिक्की आपण काढून घेणार आहोत. आता व्यवस्थित आपण ज्या ठिकाणी कट दिले आहे त्या पद्धतीने व्यवस्थित आपल्याला ती कट करून घ्यायची आहे. हे पहा, अगदी कुरकुरीत आणि पातळ अशी आपली ही तिळाची चिक्की झालेली आहे. गूळ आणि तिळाचं अगदी परफेक्ट प्रमाण मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर चिक्की करण्यासाठी जो गूळ घेतलेला आहे तो मी रोजचा वापरातलाच गूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जर चिक्कीचा गूळ असेल तरीही चालेल किंवा रोजच्या वापरातील गूळ देखील तुम्ही वापरू शकता. हे पहा, अगदी छान अशी पातळ आपली ही कुरकुरीत तिळाची चिक्की बनवून तयार झालेली आहे. आता ज्या ठिकाणी आपण कट दिलेले आहे त्या कटवर व्यवस्थित अशी अशा पद्धतीने ती काढून घेत आहोत आणि परफेक्ट अशी आपली ही तिळाची चिक्की झालेली आहे. फक्त एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ वापरून एवढी सारी तिळाची चिक्की आपली आज बनवून तयार झालेली आहे. आता ती किती कुरकुरीत झालेली आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व तिळाची चिक्की आपण काढून घेत आहोत. सर्व तिळाची चिक्की आपली काढून झालेली आहे. हे पहा, परफेक्ट अशी आपली ही तिळाची चिक्की झालेली आहे. तुम्ही पाहू शकाल तूप टाकल्यामुळे अगदी शाईन देखील अगदी व्यवस्थित आलेली आहे आणि छान अशी दिसत आहे. त्याचबरोबर खूप कुरकुरीत अशी ही तिळाची चिक्की झालेली आहे. हे पहा, अगदी हाताने सहज भुगा होत आहे, इतकी कुरकुरीत आपली ही तिळाची चिक्की झालेली आहे. अशा पद्धतीची तिळाची चिक्की या संक्रांतीला या हिवाळ्यामध्ये नक्कीच बनवून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी बाबतीत काही शंका असतील, सजेशन असतील त्या देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. त्याचबरोबर माझ्या जर रेसिपीज आवडत असतील आणि परफेक्ट प्रमाणबद्ध त्याचबरोबर नवनवीन रेसिपीज शिकण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा, आणि आठवड्यातील पाचही दिवस सोमवार, मंगळवार, बुधवार, शुक्रवार, शनिवार दुपारी बारा वाजता येणाऱ्या रेसिपी मिस करू नका. हे पहा, लहान मुले चिक्की पाहताच लगेच खाण्यासाठी उचलून घेतात. ही लहान मुले अगदी आवडीने चिक्की खातात. त्यामुळे तुमच्या घरात लहान मुले असतील तर वर्षभरामध्ये नेहमी लहान मुलांसाठी अशा पद्धतीची चिक्की मधल्या भुकेसाठी नक्कीच बनवून तयार ठेवा. हे पहा, आपली चिक्की तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशा पद्धतीची तिळाची चिक्की नक्कीच बनवून पहा. हे पहा, अगदी कुरकुरीत अशी ही तिळाची चिक्की झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.